साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी त्यांच्या कुटुंबियांसोबत पाटण तालुक्यातील मरळी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले, udayanraje भोसले दीड ते दोन लाख मतांनी विजयी होतील. राज्यात पंचेचाळीस जागांवर महायुती विजयी होईल. यापुढे ते म्हणाले, विजय वडेट्टीवार यांचं उज्ज्वल निकम यांच्याबाबतचं वक्तव्य निराधार आहे. त्यांना कसाब निर्दोष होता असं म्हणायचं आहे का, असा सवाल त्यांनी यावेळी केला आहे.
महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर सतत फोनवरनं संपर्कामध्ये आहे. मतदान सुरळीत सुरू आहे. सकाळच्या वेळी आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी आमचं नियोजन जसं ठरलं होतं की वयस्कर वयोवृद्ध व्यक्तींना पहिल्यांदा मतदानाला घेऊन यायचं, त्याप्रमाणे आमचे कार्यकर्ते ते काम करतायत आणि उत्साहामध्ये आहे मतदानाची प्रक्रिया. विशेषतः प्रशासनानं सुद्धा नियोजन चांगलं केलेलं आहे, म्हणजे वेळ लागत नाही मतदान करायला गेल्यानंतर. मी बघितलं, सगळीकडेच मी माहिती घेतोय आणि उत्साह आहे लोकांच्यामध्ये, चांगलं मतदान होईल एवढंच सांगतो मी.
अ, साहेब, पालकमंत्री म्हणून तुमच्यावर जबाबदारी आहे. माहित
सातारा लोकसभा मतदारसंघ.
मला मगाशी निघण्यापूर्वी काही प्रतिवाहिन्यांच्या प्रतिनिधींनी मी गणपती मंदिरात दर्शनाला गेलो तेव्हा येताना विचारलं होतं. मी त्यांना सांगितलं माझा अंदाज सव्वा ते दीड लाखाच्या फरकानं महायुतीचे उमेदवार udayanraje भोसले विजय होतील असा आमचा आजचा अंदाज आहे.
राज्यात काय स्थिती राहील?
राज्यामध्ये आम्ही पंचेचाळीस प्लसचं टार्गेट ठेवलेलं आहे. हा तिसरा टप्पा आज पूर्ण आहे मतदानाचा होतोय. पहिल्या दोन टप्प्यामधलं मतदान अत्यंत चांगलं झालेलं आहे. या टप्प्यामधलं सुद्धा आतापर्यंत <coughs> तीन तास साडेतीन तास झाले मतदान चालू होऊन, आतापर्यंत सुद्धा मतदान उत्साहामध्ये आहे. आणि जिथं जिथं आमचे म्हणजे फोन होत आहेत आमच्या आमदार लोकांना, आमदार महोदयांना, उमेदवारांना, ते सांगतायत की उत्साहामध्ये आहे. आणि जसं आपल्याला आपण अंदाज प्रत्येकानं आपापल्या मतदारसंघाचा अंदाज बांधलेला होता की कसं मतदान होईल, त्या अंदाजाप्रमाणे सुरू आहे. त्यामुळे आम्ही जे पंचेचाळीस प्लसचं टार्गेट ठेवलेलं आहे, मला विश्वास आहे पुढच्या दोन टप्प्यामधलं सुद्धा असंच उत्साहात मतदान होईल आणि पंचेचाळीसचं बहुमत नक्की पंचेचाळीस प्लसचा आकडा आम्ही पार करू महाराष्ट्रामध्ये.
विजय वडेट्टीवार यांनी मुंबई सव्वीस अकराच्या हल्ल्यासंदर्भात उज्ज्वल निकमांच्यावर जो आरोप केला आहे.
मी त्यांचं वक्तव्य ऐकलं वडेट्टीवारांचं. मला एका वाक्यात त्यांना विचारायचं आहे की असं वक्तव्य करून तुम्ही कसाब निर्दोष होता असं तुम्हाला म्हणायचंय का? त्यामुळं केवळ ज्या उज्ज्वल निकम साहेबांनी एवढी मेहनत घेतली आणि कसाब सारख्या दहशतवाद्याला फासावर लटकवला, त्याला एक प्रकारे तुम्ही कसाब निर्दोष आहे असं तुमच्या वक्तव्याचा अर्थ आहे. त्यामुळे विजय वडेट्टीवारांनी जे वक्तव्य केले ते निराधार आहे आणि त्यात कसलंही तथ्य नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.